तिथे जे लोक आहे ना ते म्हणतात की तिथे एक बाई आहे जी गाडीच्या अचानक आडवी येते. असं म्हणतात की त्या बाईला ना म्हणजे ती रोड क्रॉस करत होती तेव्हा एका ट्रकनी धडक मारली आणि घरचे त्याला विचारतात की हा ऍक्सिडेंट झाला कसा, तर तो सांगतो की आम्ही गाडी चालवत होतो आणि अचानक एक बाई म्हणजे एकदम भयानक रूप घेऊन आमच्या गाडीच्या आडवी आली. तर जो इंजिनियर होता ना याच्या घरच्यांनी आणि बाकीच्या घरच्यांनी ना ते पूजा केली, म्हणजे त्या रोडची आणि त्या आत्म्याची शांती करायला. स्वागत आहे मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये. आजची जी गोष्ट आहे ना ती वेस्टर्न हायवेवरची आहे. वेस्टर्न हायवे म्हणजे तोच ठाणे आणि विक्रोळीचा भाग. तर तिथे ना मित्रांनो गोदरेजची एक कंपनी आहे, तो त्याच्या आजूबाजूचा एरिया जो आहे ना तो हॉन्टेड आहे. तिथे जे लोक आहे ना ते म्हणतात की तिथे एक बाई आहे जी गाडीच्या अचानक आडवी येते. म्हणजे समजून घ्या आपण जर गाडी चालवत असून आणि अचानक ती बाई आपल्या समोर आली तर तो माणूस टर्न घेऊन घेतो आणि तिच्यात त्याचा ऍक्सिडेंट होतो. आतापर्यंत तिथे मोजून पंचावन्न ऍक्सिडेंट झाले आहेत. तर तुम्ही समजू शकता की ती जागा किती हॉरर असेल. असं म्हणतात की त्या बाईला ना म्हणजे ती रोड क्रॉस करत होती तेव्हा एका ट्रकनी धडक मारली आणि खूप भयानक ऍक्सिडेंट तिच्यासोबत झाला आणि तेव्हापासून ती बाई तिथे भटकत आहे. आतापर्यंत मी वेस्टर्न हायवेवरच्या या स्पॉट बद्दल खूप सारी रिसर्च केली. त्या रिसर्च मध्ये ना मला एक इंजिनियरची स्टोरी भेटली. ती स्टोरी अशी की ते मित्र होते पाच जण, ते चालले होते कुठेतरी मंदिरात दर्शन करायला. तर त्यांचा त्या स्पॉटवर ना ऍक्सिडेंट होतो. चार लोक ना जागीच ठार होतात, परंतु एक जो आहे ना तो कसा तरी वाचतो त्या ऍक्सिडेंट मध्ये. तर तेव्हा ना घरचे त्याला विचारतात की हा ऍक्सिडेंट झाला कसा, तर तो सांगतो की आम्ही गाडी चालवत होतो आणि अचानक एक बाई म्हणजे एकदम भयानक रूप घेऊन आमच्या गाडीच्या आडवी आली, तर त्यामुळे हा ऍक्सिडेंट झाला. म्हणजे या ऍक्सिडेंट मध्ये पण त्याच बाईचा हात होता. कसं आहे ना या स्पॉटवर ऍक्सिडेंटची संख्या दिवसेंदिवस वाढत होती, कोणी वाचत होतं तर कोणी जागीच ठार होत होतं. तर जो हा इंजिनियर होता ना याच्या घरच्यांनी आणि बाकीच्या घरच्यांनी ना ते पूजा केली, म्हणजे त्या रोडची आणि त्या आत्म्याची शांती करायला. याचं प्रूफ पण तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला आर्टिकल्स दाखवून देतो. तर ही जेव्हा पूजा केली ना तर म्हणतात की तेव्हापासून या जागचे जे ऍक्सिडेंट आहेत ते कमी झाले. म्हणजे तुम्ही पहा ना, सांगताच नाही की कोणता रोड कसा आहे, काय होईल आपल्यासोबत, काही गॅरंटीच नाही, कधी पण काही पण होऊ शकते. कारण की ज्या बाईला ट्रकने धडक मारली असेल ना, कसं आहे तिच्या पण इच्छा असते, आकांक्षा असते, त्यामुळे ती भटकत राहते. तर स्टोरी कशी वाटली मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा घटना जर तुमच्यासोबत पण घडल्या असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता या नंबरवर. तुम्ही ऑडिओच्या माध्यमातून किंवा राईट करून मला ही गोष्ट पाठवू शकता, तर मी ती गोष्ट या व्हिडिओमध्ये नरेट करणार सगळ्यांसाठी. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. भेटूया अशाच एका हॉरर व्हिडिओमध्ये.